नमस्कार मित्रांनो, आज आपण आहेत नेकनूरमध्ये. आजचा नेकनूरचा मित्रांनो म्हशीचा बाजार भाव बघूया आपण. थोडा उन्हाळ्यामध्ये म्हशीचे भाव जे आहेत ते कडकत असतात. आज बघूया आपण. मामा, काय सांगतात म्हशीचे?
हा,
म्हशीचे काय सांगतात?
ह्या मग पंच्याण्णव सांगतो दादा.
पंच्याण्णव हजार सांगतात.
हो, व्यापारी ते.
व्यापारी, शेतकरी तुम्ही? व्यापारी. कोणत्या गावचे?
अं, केज तालुक्यामध्ये.
केज तालुक्यामध्ये. दुधाचं काय सांगता येईल?
इथं दहा चालते साहेब.
दहा चलती सध्या.
हो.
बरं, फायनल फायनल किती रुपयाला द्यायची काय?
हा, बरं, कमीत कमी मी काय पंच्याऐंशीच्या खाली देऊ शकत नाही ते.
फायनल किती देणार? पंच्याऐंशीच्या कमी नाही देऊ शकत. दहा लिटरच्या बांधीत देणार.
अहो बांधे.
पाहताय मित्रांनो, दहा लिटरच्या बांधीमध्ये.
हा, निबर नाही.
आणि वेताला किती वेळ वेताने असन?
हे तिसरं नाही साहेब.
तिसऱ्याने.
हो.
बरं. व्यापारीत म्हणल्यावर तुमचं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
हा, घ्या, मणिराम किसन नेटकर.
हां, मोबाईल नंबर.
पंच्याऐंशी तीस अडतीस एकोणचाळीस एकोणतीस.
पंच्याऐंशी तीस अडोतीस एकोणचाळीस एकोणतीस. आज किती म्हशी आणल्यात बाजारात विक्रीला?
मी खरेदी करतो साहेब.
इथं खरेदी करता?
व्यापार मी करतो.
हा,
मी साळेगाव, हिरापूर तिकडे विकतो मग.
म्हणजे साळेगावकडे विक्रीला असतात तुमच्या म्हशी समजा, इथं खरेदी करायला. बरं. आज किती खरेदी केल्या काय?
तयार केला.
कुठं बांधल्यात? हे आहेत का बांधलेल्या?
ही एक आहे, तिकडे दोन आहेत. मग प्रत्येकाची एक घ्यावं लागते.
हा हा, एक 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 जशा भेटत्या तशा खरेदी करून.
हा, एका ठिकाणी कुठे मिळेल मला?
हो ना, हो ना, बरोबर आहे. तर पाहतोय मित्रांनो, अशा म्हशी तुम्हाला साळेगावच्या बाजारामध्ये हे अवेलेबल होत्या व नेकनूरला देखील अवेलेबल होत्या.
हो, पण माल गॅरंटी, खाया प्यायला पक्का.
अच्छा,
ती वरचा काष्टीचा माल आमच्याकडे जमत नाही.
जमत नाही.
कारण खायला
गॅरंटीमध्ये माल देणार.
जाऊ दे ना मग, काय खायला का
तर मित्रांनो, तुम्हाला गॅरंटीमध्ये जर माल पाहिजे असेल तर व्यापाऱ्याला कॉन्टॅक्ट करा व खरेदी करा, जेणेकरून तुम्हाला चांगल्या म्हशी मिळतील.
खाया प्यायला पक्का. जाऊ दे.
असंच आपण आणखीनही पुढच्या व्यापाऱ्याच्या देखील बघूया आता कोणाकडे किती म्हशी येतात, काय येतात. आणि तुम्हाला आजचा बाजार पूर्ण दाखवतो. बारकाडे रेडे बी आलेले आहेत, थोडंसं रेड्याचा बी बाजार भाव आपण बघूया. तुम्हारे क्या रेट है? क्या बोलते रेट है की?
देखो ना.
बोलो ना, इसकी कितने बोलते? हमको डालने का है. इसकी कितने बोलते?
हाँ,
इसकी कितने बोलते कीमत?
एक के क्या बीस हजार.
हाँ, एक की बीस हजार इसकी, वो बीच में की की
सब तीन का
सब बीस बीस के छे. व्यापार है तुम्हारा? हर बाजार में कितने रहते तुम्हारे पास वगैरह?
हमारे पास काय करा आज है हमने
आज ही लाए तुमने? कहाँ के तुम?
मंदिर.
मंजरी के क्या? घर के लाए क्या फिर? बरं बरं, ठीक. तर अशा मित्रांनो वगैरे आहेत. मोबाईल नंबर है क्या तुम्हारे पास? बोलो मोबाईल नंबर.
त्र्याण्णव उनसष्ट झिरो छे बावन्न सत्तावन्न या नंबरवरती मित्रांनो तुम्ही कॉल करून हे मै वगैरेपैकी खरेदी करू शकता कोणतीही.
झिरो छे बावन्न सत्तावन्न.
बघा मामू काय सांगितले हिचे?
पैसष्ट हजार.
पैसष्ट हजार. वेताला कशी असेल, दुसरे आहे का तिसरे आहे? नाही दुसरे नाही. दुधाचं काही?
दहा लिटर दूध वगैरे खाली
दहा लिटर दूध आहे. हे वगार आहे का? मुर्रा. मोबाईल नंबर बोलो.
सत्त्याण्णव पैसष्ट एकावन्न पंच्याऐंशी एकोणसत्तर.
सत्त्याण्णव पासष्ट एक्कावन्न पंच्याऐंशी एकोणसत्तर. बरं, एक फायनल कितीला होईल मामू? साठ हजारला होईल. तर पाहताय मित्रांनो, अशा या म्हशी खरेदी करण्यासाठी तुम्हाला आपण मोबाईल नंबर टाकत आहे. डायरेक्ट इनडायरेक्ट तुम्ही खरेदी करू शकता म्हशी. आज काय आणलं नाही का वावळ? जय भीम जय भीम. काय आणलं नाही वावळ मामा?
हे काय म्हैस सांगली.
एकच आणली.
हो.
तिकडे हिरापूरला तर काय दिसत नव्हतं तुम्ही असं
ते ऑपरेशन केलं ते महिनाभर झालं कुठंच नाही डोळ्याचं.
डोळ्याचं.
हो, ते म्हणले चाळीस दिवस हा.
हा हा, बाहेर निघू नका, वार लागू देऊ नका. बरोबर आहे.
बीडला डॉक्टर कोणता चांगला? बीडला नाही, मी जालन्याला केलं.
अं, हिचे काय सांगितले वावळ मामा?
तिचे एक लाख सांगतो का मी?
एक लाख सांगायला.
हो.
किती दिवस टाइम आहे खाली व्हायला? का झालेली?
झालेली.
झालेली. दुधाचं काही सांगता येईल?
दूध दहा.
दहा लिटर आहे पक्क.
पक्का दहा.
तर मित्रांनो पक्क्या दहा लिटरच्या तुम्हाला बोलीमध्ये म्हैस मिळणार आहे. एक लाख रुपये किंमत आहे सांगाय, व्यवहारात किंमत कमी जास्त होईल. व्याताला किती असेल, दुसरे का तिसरे?
तिसरं तिसऱ्या.
तिसरे येताना मित्रांनो तुम्हाला जर खरेदी करायची असेल तर डायरेक्ट वावळ मामाला कॉन्टॅक्ट करा व खरेदी करा. वावळ मामा तुमचं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
नव्वद शहाण्णव
नव्वद शहाण्णव
चारशे तीस एकशे पंचावन्न पंचावन्न.
चारशे तीस एकशे पंचावन्न. तर मित्रांनो या नंबरवरती तुम्ही कॉल करून ही म्हैस खरेदी करू शकता. व्यवहारात किंमत कमी जास्त होईल मित्रांनो. बाजारामध्ये किमती फोडता येत नसतात काही कारणाने. तुम्ही डायरेक्ट फोन करून त्यांना किमतीचं विचारू शकता व मागू मागू शकता. तुम्हाला जे योग्य किंमत वाटेल त्या किमतीला मागू शकता. आजचा नेकनूरचा बाजारभाव असाच चालू आहे मित्रांनो. तुम्हाला आणखीन अजून बाजारामधल्या ज्या म्हशी आहेत त्या दाखवायचा प्रयत्न करतो. थोडा पातळ बाजार झालेला आहे, सकाळून जास्त फास्ट असतो आणि नाहीतर उन्हाळ्यात थोड्या म्हशीचं प्रमाण हे कमी कमीच येतं बाजारामध्ये. भले हो, काय सांगितले पाहुणे हिचे? काय सांगितले?
एक्क्याऐंशी हजार.
एक्क्याऐंशी. यालेली आहे का गाभण आहे? किती दिवस टाइम आहे? टाइम किती दिवस आहे?
येते हप्ते.
बर. शेतकरीत का व्यापारीत?
शेतकरी.
मोबाईल नंबर असलाच सांगा. किती?
नव्याण्णव बावीस
नव्याण्णव बावीस एकसष्ट एकोणतीस पस्तीस.
एकोणतीस पस्तीस.
कितीला होईल फायनल?
गिऱ्हाईक आल्यावर होईल ना.
हो, तरी बी एक अंदाज.
तेवढं ऐंशीला.
बर, ऐंशीला देऊ म्हणतात मित्रांनो. मामा, काय सांगितले म्हशीचे?
सत्तर नव्वद पंच्याण्णव सांगितले ते.
नाही, आम्हाला नुसती तोंडी सांगा, आम्हाला व्हिडिओ टाकायचा आहे फक्त. काय तोंडी सांगा म्हणलं फक्त.
तिकडे बोलते ते आपल्याला.
अहो, आम्हाला घ्यायची नाही म्हैस, आम्हाला हेच टाकायचे माहिती, बाजार कसा चालू आहे म्हशीचा. हा, काय सांगतात?
घेतली तर बघ. आणि कपड्यात घातलं का आम्हाला पण पुन्हा ते वांदा नको, ते एकदम घेतो. नाही नाही, एक साऱ्या खुराक नाही व्हायचा, एक रुपया कमी नाही व्हायचा. दिली तर घे, दिली तर घे, आहे तेवढीच पैसे दे.
चांगली तुम्ही कमी नाही करले.
हा हा बरं.
ए, कुणाची आहे म्हैस? ए बाबू, मसाड कोणावाली?
मसाड यांची.
काय सांगितले हो? एक लाख. आत्ता इली का? काय खाली रेड आहे काय? सांगायला एक लाख, द्यायचं घ्यायचं कसं होईल काय? कमी जास्त करून देऊ. हे तर तुम्ही हिरापूरला असतात ना?
हा, हिरापूरची देत ते.
तुमचं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
सांगा नाव. सतीश भारत बुद्धर.
हा.
शहाण्णव तेवीस झिरो आठ सतरा अठरा.
हा. तर मित्रांनो, या नंबरवरती कॉल करून तुम्ही ही म्हैस खरेदी करू शकता. मामा, काय सांगितले हो म्हशीचे? पंच्याहत्तर. शेतकरीत व्यापारी? व्यापारी. किती दिवस टाइम आहे खाली व्हायला?
बरोबर.
दुसऱ्याने. तुमचा मो मोबाईल नंबर असला सांगा.
शहाण्णव त्र्याहत्तर
हा,
शहाण्णव त्र्याहत्तर
शहाण्णव त्र्याहत्तर ब्याण्णव ब्याण्णव चोवीस. कोणत्या गावचे व्यापारी तुम्ही? वडकराजुरीचे. किती आज म्हशी किती आणल्या होत्या काय? पाच आणल्या होत्या. मग आता तीन विकल्यात, या दोन आहेत का राहिलेल्या? पलीकडचे किती सांगतात? पलीकडचे किती सांगतात? ऐंशी हजार. ती किती वेळ येत आणि असन? तिसऱ्याने. बर, ऐंशी हजार सांगायला, व्यवहारात समजा कमी जास्त होईल. तर पाहताय मित्रांनो, अशा म्हशीचा बाजार आहे आणि अशा ह्या म्हशीच्या किमती आहेत बाजारामध्ये. तुम्ही जर व्हिडिओ चांगला जर अं, चालवला किंवा जास्तीत जास्त व्ह्यूज झाल्या व्हिडिओला, दर हप्त्यामध्ये म्हशीचा बाजार भाव टाका मित्रांनो. फक्त व्हिडिओला व्ह्यूज येणं गरजेचं असतं. उगं टाकायचं व्हिडिओ, त्याला व्ह्यूज येईना ना काय होईना.
एक दुधाचं काय सांगता येईल?
दहा लिटर.
दहा लिटर. तुम्ही पिळलेली घरी?
आम्ही पिळले.
घरची आहे? कोणत्या गावची आहेत?
सुलतानपूर.
सुलतानपूर. तुमचा मोबाईल नंबर असल्यास सांगा.
शहाण्णव त्र्याहत्तर अठरा सोळा सत्याहत्तर.
शहाण्णव त्र्याहत्तर अठरा सोळा सत्याहत्तर.
नाव मागू दिली.
सोडावं लागेल मग तिला, अशी दिसत नाही ना. शेंगाळू मध्ये आहे काय?
शिंगोळ शिंगोळ.
पाहता मित्रांनो, मापाला म्हैस बारीक आहे पण कासाला लय मोठी.
पुढे दुसरं
पाहताय, दिसाय जरी बारीक आहे पण कासाला मोठी आहे म्हैस. दहा लिटरची मामा बांधी द्या ना.
माझी म्या काढले सर.
तुम्ही काढलेलं आहे समजा.
आता कसं खाण्यावर आहे प्रत्येकाचं.
हो ना, जनावराचं खाण्यावरच असतं.
खाण्यावर त्या त्यांना चार लोक काय करायचं?
काय करायचं आपण तर, हे हे गोष्ट खरी आहे मात्र.
हा हा ही मेन आहे बघा.
त्यांनी नाही चारलं तर कुठून देणार दूध?
कुठून देणार आपण त्याला?
तर पाहता मित्रांनो, अशी म्हैस आहे शेतकऱ्याची. तुम्हाला जर खरेदी करायची असेल तर सुलतानपूर इथलची म्हैस आहे ही, चौसाळ्यापासली.
सुलतानपूर चौसाळ्यापाशी.
तुम्ही डायरेक्ट त्यांचा मोबाईल नंबर दिलेला आहे तुम्हाला, डायरेक्ट तुम्ही कॉल करून त्यांना खरेदी करू शकता मित्रांनो ही म्हैस. चल
Okay sir.
Okay. काय सांगितले भैया म्हशीचे? नाही नाही, आम्हाला नुसती माहिती सांगा. हा, पंच्याण्णव. येताना किती असन?
दुसऱ्यांदा.
दुसऱ्याने. दुधाचं काय सांगता येईल? नऊ लिटर चाललेली तुमच्याकडे. आता खाली खाली व्हायला किती दिवस होईल?
झाली खाली.
झाली खाली? काय झालंय
रेडी.
मग सध्या तिला पक्क नऊ चालू आहे.
हा, नऊ चालू.
शेतकरी का व्यापारी तुम्ही?
शेतकरी.
कोणत्या गावचे दादा?
घाटेवाडी.
घाटेवाडी. किती द्यायची फायनल? फायनल नव्वदला फायनल द्यायची.
नव्वदला.
बरं, तुझं नाव आणि मोबाईल नंबर सांग.
रोमन अशोक.
Mobile number?
त्र्याऐंशी नव्वद शंभर पाचशे त्रेचाळीस.
त्र्याऐंशी नव्वद शंभर पाचशे त्रेचाळीस. ठीक, चालतं. हो, कोणाची आहे म्हैस?
काय काय माणसाची
काय सांगितले हो यांचे?
ते कुठं आहे त्यांना सांग.
तोंडी सांग बाया, येऊ नको पुढं. सव्वा लाख सांगायला. येताला किती वेळ? पहिला रू आहे. किती दिवस टाइम आहे अजून? पंधरा दिवस. फायनल कितीला होईल? नव्वदला होईल फायनल. पाहता मित्रांनो, पहिल्यांदा आहे काही? पहिल्यांदी ना?
लय खाणीची
पहिला रू आहे मित्रांनो. आणि नळीने विकाय आणली.
नडीमुळे काय आणली त्यांनी, नडीमुळे काय आणली.
बर बर बर. तर पाहत आहे.
पोराचं लग्न करायचंय, पाच लाख पोराला द्यायचंय.
हा हा, असं आहे का? हुंडा हुंडा पोराला पाच एक लाख द्यायचं आहे. बर बर बर. अं, तुमचं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
बेस आहे पोरगी पण.
रामदेव पवार.
हा, मोबाईल किती?
पंच्याण्णव एकसष्ट पंच्याण्णव एकसष्ट एकोणसाठ झिरो दोन एकसष्ट.
पंच्याण्णव एकसष्ट एकोणसाठ झिरो दोन एकसष्ट. आज किती म्हशी आणल्या होत्या तुम्ही विकायला? एकच आणली होती. घरची आहे तुमच्या? बर. तर पाहताय मित्रांनो, घरची म्हैस आहे. एक लाखाला किती देऊ म्हणले? नव्वदला देऊ म्हणते. तुम्ही डायरेक्ट कॉल करा त्यांना, त्यातूनही आणखीन किंमत कमी जास्त होऊन जाईल. तुम्ही डायरेक्ट इनडायरेक्ट कॉल करून त्यांना म्हैस ही खरेदी करू शकता. हो, दाखवलं ना, दाखवलं ना, सगळेच दाखवले, सगळेच आले त्याच्यामध्ये दाखवले. आणि त्यांच्याकडे म्हशी असतात ना त्यांच्याकडे.
वरती दाखव त्यांना मग.
हो, काय सांगितले हो म्हशीचे?
ते सांगितलं पंच्याऐंशी.
पंच्याऐंशी. किती वेळ येता नाही दादा? दुसऱ्या येता नाही. बर, द्यायचं घ्यायचं काय होईल रे भैया?
म्हणा की काय गिरायक आलाय देऊ कमी जास्त हजार पाचशे करून.
बर, व्यापारी कोणत्या गावचा आहे?
व्यापारी सारूपवाडीचा.
सारुकवाडीचा आहे.
हा, म्हशी दोन आणल्या होत्या,
किती म्हशी आणल्या होत्या आज? एक इकली का? तेवढी एक राहिली.
एवढी एक राहिली.
बर, तुझं नाव आणि मोबाईल नंबर सांग.
माझं नाव विकास जालिंदर सारूक, राहणार सारूकवाडी.
हा हा
नंबर शहाऐंशी अडुसष्ट एक्केचाळीस शेहेचाळीस साठ.
शहाऐंशी अडुसष्ट एक्केचाळीस सेहेचाळीस साठ. ठीक. तर पाहा मित्रांनो, अशा म्हशी आहेत बाजारामध्ये विक्रीसाठी आलेल्या. काय सांगितले हो म्हशीचे माव? बर, व्यापारी काय सांगितले हिचे? पंच्याण्णव. आज किती आणल्यात विकायला? या दोन आणल्यात का? तिचे काय सांगतात? तिचे नव्वद. ती येताला किती असेल?
दुसऱ्यांदा दोन्ही.
ही बी दुसऱ्यानंच आहे. दुधाचं काही तुमचा व्यापार आहे समजा, तुम्हाला नाही सांगता येणार. ठीक आहे, तुमचं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
लिहा ना. लक्ष्मणराव साहेब कोळेकर.
मोठ्यान मोठ्यान बोलतो.
लक्ष्मणराव साहेब कोळेकर.
हा, मोबाईल नंबर
त्र्याऐंशी नव्वद तेरा एकोणनव्वद पंच्याहत्तर.
त्र्याऐंशी नव्वद तेरा एकोणनव्वद पंच्याहत्तर.
हां, माळवाडी.
कोणत्या गावचे आहेत तुम्ही? माळवाडीचे. किती म्हशी असतात आपल्याकडे कंटिन्यू?
चार पाच असतात.
चार पाच दर हप्त्याला इथं रविवारी असतात. हा, तर पाहता मित्रांनो, दर हप्त्याला चार पाच चार पाच म्हशी असतात त्यांच्याकडे अवेलेबल विक्रीसाठी. तुम्ही डायरेक्ट त्यांना कॉल करून खरेदी करू शकता. ओके. असा ह्यो मित्रांनो जो आहे तो म्हशीचा बाजार भरला जातो आमच्या नेकनूरचा. नेकनूरमध्ये म्हशी पण मित्रांनो तुम्हाला प्रत्येक जातीच्या म्हशी मिळतात. मुर्रा, गावरान, शिंगाळू, झापर. जास्त मित्रांनो आमच्या इकडे काय आहे, घाटावर म्हशी मोक्कार चालल्या जातात, त्यामुळे जास्त जातीच्या म्हशी थोड्या कमीच घेतात लोक. कारण जातीची म्हैस म्हणलं की तिला एका जागेवर चारा पाणी सगळं काही करावं लागतंय. इथं थोडं लोक शेतात याच्यात बांधून हे करतात. ते किसके भैसा ये? अरे भैसा किसके? क्या बोलता इसके?
एक बीस. ब्यात को किती होंगी? व्याताला किती वेळ नाही असन? तिसऱ्या नाही. हे कोणाची? हे हे तुझी एकच आहे? हा, विकाय आणली का घेतलीस? मोबाईल नंबर सांग.
अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी झिरो सात सत्त्याण्णव चौदा चौदा
अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी झिरो सात सत्त्याण्णव चौदा. कितीला होईन रे फायनल?
एक लाख दहा लाख.
एक लाख दहाला होईन. तर पाहताय मित्रांनो, अशा म्हशी येते. चला भेटूया दुसऱ्या व्हिडिओमध्ये मित्रांनो नवीन. असंच आपल्या चॅनलवरती तुमचं प्रेम व सपोर्ट राहू द्या, जेणेकरून तुम्हाला घरी बसल्या मित्रांनो आपण बाजार भाव दाखवायचा प्रयत्न करतो. त्यामुळं जास्तीत जास्त चॅनलला सबस्क्राईब करा व शेअर देखील करा व व्हिडिओ लाईक देखील करा. चला धन्यवाद मित्रांनो.